नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज दिनांक 15 डिसेंबर 2025, वार सोमवार. आजचा दिवस म्हणजेच शंकराचा दिवस. आपण सर्वजण महादेवाच्या मंदिरात जाऊन आपण ध्यान करतो आणि पूजा वगैरे करतो, बरोबर ना? तर आज आपल्याला तसंच करायचं आहे. आज सोमवार आहे, मंदिरात जायचं आहे, पूजा करायची आहे देवाची आणि ओम नमः शिवाय नक्की म्हणायचंय. मित्रांनो, आजचा दिवस जो आहे तो चंद्रदेवाच्या कृपेचा आहे. आजच्या दिवशी आपण मन शांत ठेवलं, भावनांवर जर आपण नियंत्रण ठेवलं तर आपले सर्व काम एकदम पूर्ण होतील. आज कोणताही निर्णय घाईने घेऊ नका. पहिलं मनाला स्वतःला विचारा की बाबा, हा जो मी निर्णय घेत आहे हा माझ्यासाठी योग्य आहे का? तुमच्या मनातला आवाज तुम्हाला काय म्हणताय त्यावर तुम्ही नक्की निर्णय घ्या. तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्या आणि त्याने काय होणार आहे, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येणार आहे. घरामध्ये दिवा लावला तर एक सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये फिरत राहते. तर आपण आज सोमवार आहे, त्यामुळे आपण मंदिरात जाऊन सुद्धा ओम नमः शिवाय हा मंत्राचा आपण जप करत असतो आणि घरामध्ये सुद्धा ओम नमः शिवाय हा म्हणा. आज देवाला तुम्ही मंदिरात जाताय तर पाणी, धूप आणि पांढरे फूल शिवलिंगावर अर्पण करा. आपण जर ते अर्पण केलंच तर आपल्याला काय होणार आहे, मनाला एक छानशी शांती मिळणार आहे. शांत मन हे खरे बल आहे. संयम ठेवल्याने संकटाला संधी देत. हर हर महादेव. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये रोज आपण राशी भविष्य बघत आहोत. आजही आपण मेष रास ते मीन रास असं टोटल 12 राशींचं राशी भविष्य आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर नवीन आहात हा व्हिडिओ बघण्यासाठी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया आजचं राशी भविष्य काय आहे. राशी वाईज आपण स्वामींचा संदेशही पाहतो. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा एकदम आत्मविश्वास वाढवणारा आहे.
त्यांच्या करिअरमध्ये त्यांना नवीन जबाबदारी त्यांना मिळू शकते. त्यांचं ऑफिसमध्ये काम, तुम्ही ऑफिसमध्ये काम करत आहात तर तुम्हाला आजची एक नवीन जबाबदारी भेटू शकते. व्यवसायामध्ये तुम्हाला एक सावधगिरीने बाळगायचं आहे, कारण व्यवहार आहे तर व्यवहारामध्ये सावधगिरी खूप महत्वाची असते, तुम्हाला माहीतच आहे. आरोग्य, डोकेदुखी, थोडासा थकवा जाणू शकतो, त्यासाठी तुम्ही जास्त पाणी प्या आणि ओम नमः शिवायचा जप करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 9. घरामध्ये तुमचं आनंदीचं वातावरण राहील. सर्व कुटुंब, सर्व तुमची फॅमिली एकत्र येऊन तुमचा एक आनंद वेगळाच राहील. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी म्हणतात, संयम ठेवा, घाई टाळा, जास्त काही करू नका कुठल्याही कामासाठी. पहिलंच आपण बघितलेलं आहे, कारण संयम ठेवल्याने कुठलीही गोष्ट सिद्ध होते आणि आपल्या मनातला आवाज जेव्हा येतो तेव्हाच आपण त्या गोष्टीला निर्णय घ्यायचा आहे. पुढची रास आपण बघणार आहोत वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा स्थिर आणि सकारात्मक राहण्याचा आहे. तुमच्यासाठी आजचा दिवस एकदम चांगला आहे मित्रांनो. करिअरमध्ये तुम्हाला वरिष्ठांची साथ नक्की मिळेल. व्यवसायामध्ये तुम्हाला आर्थिक लाभाची शक्यता जास्त आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला पचनाची काळजी घ्यावी लागेल. आता आपण म्हणतो की पचनाची काळजी तुमच्या राशीमध्ये जास्त आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर गरम पाणी, सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्या रोज सकाळी, तर तुम्हाला तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी काय आहे? स्वामी काय म्हणतात? कृतज्ञता ठेवा. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा विचार प्रधान आहे. तुम्ही जे पण विचार कराल ते अस्तित्वात आणायचं आहे तुम्हाला. करिअरमध्ये संवाद कौशल्य उपयोगी पडेल. तुम्ही जे पण संवाद तुमच्या कुटुंब असेल, घरामध्ये व्यक्ती असेल किंवा तुम्ही बाहेर असेल, तर त्यासाठी तुम्ही जे संवाद कराल ते एकदम कौशल्य तुम्हाला ते उपयोगी पडणार आहे तुमच्या कामामध्ये. व्यवसायामध्ये तुम्हाला नवीन संपर्क तयार होतील, नवीन तुम्हाला लोक भेटतील, नवीन संपर्क तुमच्याशी कनेक्ट होतील. आरोग्य, ताण कमी करा. ताण कमी करायचा आहे तुम्हाला, कारण सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठता त्यावेळेस 5 मिनिटं तुम्ही ध्यान करा, ओम नमः शिवाय म्हणा आणि तुम्हाला ज्या दिवशीचं तुम्हाला आजच्या दिवशीचं काय काम करायचं आहे त्याचं तुम्ही ध्यान करा. तुम्हाला नक्की तुमचा ताण कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुटुंबामध्ये तुमचं वातावरण थोडंसं हे राहील, पण तुमचा गैरसमज राहील त्याबद्दल, त्यामुळे तुम्ही गैरसमज त्याबद्दल टाळा, कारण गैरसमज खूप चुकीचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, स्पष्ट बोला. तुम्ही कुटुंबात आहात किंवा तुम्ही कामावर आहात, जे पण तुम्हाला बोलायचं तुम्ही एकदम स्पष्ट बोलून टाका जे पण तुम्हाला वाटते मनामध्ये. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा थोडासा भावनिक आहे. कामामध्ये तुम्हाला जास्त लक्ष द्यायचंय, जे पण काम तुम्ही करताय ते कॉन्सन्ट्रेटने काम करायचं तुम्हाला आज. व्यवसायामध्ये तुम्हाला भागीदारीमध्ये तुम्हाला फायदा, तुम्ही जर व्यवसाय करत आहात, भागीदारीमध्ये जर व्यवसाय करत आहात, तुम्हाला आजच्या दिवशी चांगला फायदा होणार आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला झोपेची काळजी घ्यायची आहे. झोप ही तुमची पूर्ण झाली पाहिजे, कारण झोप नाही आली तर ताण जास्त वाढतो, त्यामुळे झोप खूप महत्वाची आहे. झोप वेळेवर घ्या. आई वडिलांकडून तुम्हाला आजचा चांगला लाभ होईल. आई वडिलांकडून तुम्हाला आजच्या दिवशीचा थोडासा त्यांच्याकडून तुम्हाला फायदा होईल आणि त्यांचं तुमच्याशी चांगला संवादही होऊन जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे क्रीम कलर आणि शुभ अंक आहे 2. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात मन शांत ठेवा. मन शांत ठेवल्याने खूप काही गोष्टी जीवनामध्ये चांगल्या घडतात, त्यामुळे मन शांत ठेवणं खूप महत्वाचं आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा ऊर्जा वाढलेली असेल, म्हणजे तुमच्याकडे जे पण आहे तर तुमच्याकडे आज चांगल्या गोष्टीचा तुम्ही विचार करताय, त्यामुळे तुमची ऑटोमॅटिक ऊर्जा वाढणार आहे. खाणं तुमचं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, त्यामुळे तुमची ऊर्जा वाढणार आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला आहे. करिअरमध्ये तुम्हाला नेतृत्वाची संधी मिळेल. एक टीम लीडर म्हणून तुम्ही चांगलं काम करू शकता आहात. व्यवसाय आहे तर व्यवसायामध्ये तुम्हाला योग्य निर्णय ठरतील. जे तुम्ही आजचा निर्णय घेणार आहे तो तुमच्यासाठी योग्य राहील. आरोग्य, व्यायाम तुम्हाला खूप आवश्यक आहे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठताय त्यावेळेस तुम्ही एक 10 मिनिटं व्यायाम करा. व्यायाम जर नाही केला तर तुम्ही थोडासा माणसाला थकवा जाणवतो, त्यामुळे व्यायामाची खूप गरज आहे. कुटुंबामध्ये तुम्हाला चांगला मान सन्मान वाढेल आज. शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात अहंकार टाळा. अहंकार आहे तुम्हाला कुठल्या गोष्टीचा तर ते तुम्ही करा. ॲटिट्यूड जर असेल तर ते कमी करायला पाहिजे, कारण ॲटिट्यूड जास्त महत्वाचा नसतो, अहंकार जास्त दिवसाचा नसतो. बरोबर आहे ना? कन्या रास आहे. कन्या राशींसाठी आजचा दिवस हा तुम्ही जो पण नियोजन करताय ते तुम्हाला आज यशस्वी होणार आहे. तुमचं करिअरमध्ये तुमचे जे तुम्ही काम करणार आहे, जे तुम्ही काम केलेलं असेल त्याचं तुम्हाला आज नक्कीच कौतुक होईल, पण तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे.
तुम्हाला आज थोडेसे पोटाचे त्रास जाणवेल, पण त्यासाठी तुम्ही काळजी पण घेऊ शकता. पोटाचा त्रास आहे तर सकाळी गरम पाणी प्या. जास्त काही बाहेरचं फूड असेल जास्त ते जर आपण टाळलं तर तुम्हाला नक्की पोटाचे त्रास कमी होतील. कुटुंब सहकार्य तुम्हाला कुटुंबाकडून चांगलं मिळेल आज. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे 5. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे शिस्त ठेवा, कारण डिसिप्लिन मोर इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट टाइमवर करताय, जसं की तुमच्या आरोग्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे, पण तुम्ही आरोग्याबद्दलही जर त्याच्याबद्दल जर डिसिप्लिन ठेवलं, खाण्याचं गोष्टी असेल, कुठं जायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं जर तुम्ही प्रॉपर केलं तर तुम्हाला नक्की तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होईल. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा संतुलित राहण्याचा आहे. करिअरमध्ये तुम्हाला नक्की आज सहकाऱ्यांची मदत तर भेटणारच आहे. व्यवसायामध्ये सुद्धा फायदेशीर तुम्हाला आहे. आरोग्यामध्ये तुम्हाला मानसिक शांतता मिळेल आणि कुटुंबामध्ये तुमचं नातेसंबंध अधिक चांगले होतील. जे पण तुम्हाला असं असेल की एखाद्याने बाबा हा माझ्याशी बोलत नाही आहे किंवा त्याच्याबद्दल जो राग रुसावा असेल तर तुमचा जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 6. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, स्वामी म्हणतात समतोल राखा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींसाठी आजचा दिवस हा तीव्र विचार करणार आहे. तुम्हाला एखाद्या गोष्टीचं काम करताय तर त्या गोष्टीला तुम्हाला तीव्र विचार करावा लागणार आहे. करिअरमध्ये तुम्हाला ज्या तुम्ही आधीच्या योजना तुम्ही म्हणजे असतील तुमच्या, किंवा ज्याला आपण म्हणतो की गुप्त योजना असेल, त्या गुप्त योजना तुमच्या यशस्वी ठरणार आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला धाडशी निर्णय टाळा. धाडशी निर्णय टाळा. जे पण एखाद्या गोष्टीचं असेल तर ते टाळावं लागणार आहे. आरोग्यामध्ये रक्तदाबाची तुम्हाला काळजी घ्या. कुटुंबामध्ये भांडणं करू नका, वाद टाळावा लागतील तुम्हाला. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 8. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात संयम आणि मौन ठेवणे खूप महत्वाचं आहे, शांत राहा. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींसाठी आजचा दिवस हा तुम्ही एकदम उत्साही राहाल, सकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये राहतील. करिअरमध्ये तुम्हाला प्रगतीचे संकेत नक्की जाणवेल. व्यवसायामध्ये तुम्हाला नवीन संधी भेटेल आणि ती संधी तुम्ही सोडू नका. आरोग्य हे उत्तम राहील, कारण उत्तम दिवस आहे. आरोग्यावर सगळं काही डिपेंड असतं. तुमचं आरोग्य उत्तम तर तुमचे आजचा दिवस हे उत्तमच. कुटुंबामध्ये एकदम आनंदाचे क्षण राहतील.
तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, तुम्हाला आरोग्य तुमचं उत्तम आहे, आजचा दिवसही उत्तम आहे, तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट सकारात्मक ठेवणं गरजेचं आहे. जसं की म्हणतात की ऑल is वेल, प्रत्येक गोष्ट मागं काही ना काही कारण असतं, त्या गोष्टीचा सकारात्मक विचार करणं महत्वाचं असतं. सेम तसंच आहे, सकारात्मक विचार करा. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा मेहनतीचा आहे, मेहनत करावं लागणार आहे जास्त. करिअरमध्ये, कामामध्ये तुम्हाला काही जबाबदारी देतील, त्या जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडायचा आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, पण हळूहळू फायदा होईल. आरोग्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्या कुटुंबामध्ये समजूतदारपणाचा तुम्हाला समजूतदारपणा ठेवा लागणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे करडा आणि शुभ अंक आहे 4. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे, सातत्य ठेवणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीचं काम करत आहे, त्या कामामध्ये सातत्य राखणं खूप महत्वाचं आहे, सातत्य ठेवा. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींसाठी आजचा दिवस हा नवीन विचार करणारा आहे. कामामध्ये तुम्ही ज्या पण क्रिएटिव्ह गोष्टी कराल, वेगळं काही कराल, त्या कामामध्ये तुम्हाला नक्की यश भेटेल. व्यवसायामध्ये तुम्हाला तंत्रज्ञान लाभ होईल. आरोग्यामध्ये डोळ्याची काळजी घ्यायची आहे, कारण डोळ्याची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. जास्त मोबाईल बघताय <laughs> कारण त्यासाठी डोळे वगैरे दुखू शकतात. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळसर आणि शुभ अंक आहे 7. पण तुम्हाला आज मित्रांचा सहवास लाभेल आणि एखाद्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला मदत हवी असेल तर मित्र तुम्हाला आधार देऊ शकतो. तुमच्यासाठी आजचा स्वामींचा संदेश आहे, वेगळा विचार करा. मित्र आहे तर मित्राला चांगल्याने विचार करा. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा आध्यात्मिकतेचा आहे. भगवंताचं नामस्मरण करणं हे खूप महत्वाचं आहे. तर तुमच्यासाठी आजचा दिवस ते आहे, तुम्हाला मन लावून काम करायचं आहे. देवाची पूजा असेल किंवा तुमचं एखादं नामस्मरण करताय तर अगदी मन लावून करा. व्यवसायामध्ये संयम आवश्यक आहे आणि तुम्हाला डेलीचं पाणी जास्त पिणं खूप महत्वाचं आहे, कारण पाणी जास्त पिले तर तुम्हाला आरोग्यामध्ये कुठलाही त्रास नाही होणार आणि कुटुंबामध्ये प्रेमळ वातावरण राहील. घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या राहणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 2. स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात श्रद्धा ठेवा. तुम्ही एवढं देवाचं नामस्मरण करताय आणि आध्यात्मिक तुम्ही आहात, तर त्यासाठी तुम्हाला संयम ठेवणं खूप महत्वाचं आहे, कारण चांगल्या गोष्टी तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. मित्रांनो, आपण आज मेष रास ते मीन रास अशा टोटल 12 राशींचं राशी भविष्य बघितलेलं आहे. त्यामध्ये आपण आजचा दिवस करिअर आणि कुटुंबामध्ये वातावरण कसं राहील आणि तुमच्यासाठी आजचा शुभ रंग कोणता आणि शुभ अंक कोणता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक स्वामींचा सकारात्मक संदेश आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ न चुकता अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर सुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.